जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून गणल्या जाणारा भारत देश, भारतामध्ये आज लोकशाहीचा महोत्सव सुरू आहे. होऊ घातलेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान आज 7 मे रोजी होत आहे. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होत असून लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये लोहा विधानसभा मतदारसंघ येतो. सध्या लोहा शहर व तालुक्यामध्ये विधानसभेमध्ये सुरळीत शांततेत मतदान प्रक्रिया सुरू आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातून एकूण 19,77,042 मतदार आज मतदानाचा हक्क बजावत आहेत. 2125 मतदान केंद्रावर मतदान सुरू आहे. निवडणूक विभागाने दिलेल्या माहितीनुसार सकाळी 9 वाजेपर्यंत लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये 7.99% मतदान झाले आहे. आपण पाहू शकता, मतदारांच्या रांगा लागलेले आहेत. हे आपल्याला थेट प्रक्षेपण दिसत आहेत.
अलीकडे या, सावलीमध्ये थांबा.